तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेतकरी ब्लॉगच्या चॅनलवरती. तर मित्रांनो तुमच्या सगळ्याच्या सपोर्टनं माझे आज आठशे सबस्क्रायबर झालेले आहेत, तर मी खूप खुश आहे. आता मी राहत आलतो, ही बघू शकतो आमच्या आंब्याची बाग आहे, आंब्याची बाग आहे. तर ह्या आंब्याला आता तवर लागायलेला आहे. तर मेमध्ये म्हणजे एप्रिल मार्चमध्येच आंबे खायला येतात. आता तवर लागलाय सध्याला, तर तुम्हाला दाखवितो तवर. आमचे सत्तर सत्तर एक झाड आहेत रानात, ते बागच आहे आमरई, सत्तर एक झाड आहेत, बघू शकता तुम्ही तवर. मित्रांनो ह्या प्रकारे तवर लागलाय. बघू शकता तवर. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, तर भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता जसं सपोर्ट केला आहे आठशे सबस्क्रायबर टाकतो, तर हा असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर धन्यवाद.